अहिल्यानगर पोलिसांची धडक कारवाई. शनी शिंगणापुरात गावठी कट्ट्यांचा साठा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. 2 गावठी पिस्टल व 8 जिवंत काडतुसे हस्तगत. अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने आज पुन्हा एकदा अचूक कारवाई करत शनी शिंगणापूर परिसरात गावठी कट्ट्यांचा मोठा साठा हस्तगत केला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे भारत सोपान कापसे, राहणार कांगोणी, तालुका नेवासा यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 2 गावठी पिस्टल आणि 8 जिवंत काडतुसे असा एकूण 64,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अवैध शस्त्रांची विक्री करण्यासाठी तो तयार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने वेळीच सापळा रचला आणि आरोपीला ताब्यात घेतलं. या प्रकरणी शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट कलम 3, 25, 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार राहुल द्वारके, शाहिद शेख, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, विशाल तनपुरे, भगवान थोरात, रमीज राजा आतार, प्रशांत राठोड आणि महादेव भांड यांनी सहभाग घेतला. पुढील तपास शनिशिंगणापूर पोलिसांकडून सुरू आहे. अहिल्यानगर पोलिसांच्या या धडक कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.